क्रमांक 3 भूतकाळ, पर्याय क्रमांक 4 वर्तमान, आपलं सॉरी, पर्याय क्रमांक 4 भविष्यकाळ.
चालू वर्तमान काळ.
उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाचवा, 1 ते 100 या संख्यामध्ये एकूण मूळ संख्या किती? 1 ते 100 या संख्येमध्ये एकूण मूळ संख्या किती? पर्याय क्रमांक 1 75, पर्याय क्रमांक 2 10, पर्याय क्रमांक 3 50, पर्याय क्रमांक 4 25.
25.
उत्तर बरोबर आहे. सगळ्यांनी उत्तर द्यायचे, म्हणजे त्याच्यातून तुमची निवड होणार आहे. नुसता तुमचा गट जिंकला म्हणजे तुम्ही लगेच सगळे सिलेक्ट नाही. ज्यांनी उत्तर जास्त दिले त्यालाच घेतले जाणार त्याच्यामध्ये. कोणी किती उत्तर दिले ध्यान ठेवा सर. कोले सर, त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापांची बेरीज किती असते? पर्याय क्रमांक 1 90, पर्याय क्रमांक 2 160, पर्याय क्रमांक 3 360, पर्याय क्रमांक 4 180.
180.
180 अंश उत्तर बरोबर आहे. सुरू. संविधान सभेचे राष्ट्रगीत केव्हा स्वीकृत केले? भारतीय संविधानाची अंमलबजावणी केव्हापासून सुरू झाली?
26 जानेवारी 1950.
उत्तर अगदी बरोबर आहे. संविधानामध्ये नागरिकाचे किती मूलभूत कर्तव्य सांगितले आहेत?
6.
चुकलेला आहे. शिक्षण हक्काचा समावेश संविधानात कोणत्या कलमात करण्यात आला? शिक्षण हक्काचा समावेश संविधानात कोणत्या कलमात करण्यात आला? संविधानाच्या कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्य सांगितली आहेत? झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे?
नागपूर.
उत्तर बरोबर आहे. गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला?
लोकमान्य टिळक.
75 वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा करतात?
अमृत महोत्सव.
रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली?
कर्मवीर भाऊराव पाटील.
उस्मानाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे?
धाराशिव.
उत्तर अगदी बरोबर आहे.
हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? डॉक्टर वर्गीस कुरियन हे उत्तर चुकलेलं आहे. चला पुढचा प्रश्न, याचं उत्तर आहे करेक्ट उत्तर डॉक्टर MS Swaminathan. चला प्रश्न क्रमांक 5. हे बघा, या फेरीमध्ये जे सगळ्यात खाली आहेत ना. चला प्रश्न पाचवा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे?
चंद्रपूर.
चंद्रपूर हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न सहावा, कोणत्या कलमानुसार देशात आणीबाणी लागू करतात? कोणत्या कलमानुसार देशात आणीबाणी लागू करतात?
काल का परवा झाला ना आपला हा प्रश्न, चर्चा झाली होती.
चला, येत नाही कोणालाच? चला, हा प्रश्न प्रेक्षकांमध्ये. हा समर्थ. कलम 352 राष्ट्रीय आणीबाणी.
हे बघा, तीन आणीबाणी असतात बरं का. एक 352ची जी आहे ती राष्ट्रीय आणीबाणी, एक 356 असते राष्ट्रपती.
चला, प्रश्न सातवा, संविधानाच्या कोणत्या कलमात, हे झालेला प्रश्न वाटतं, मूलभूत कर्तव्य सांगितलेले आहेत?
आता झाला होता पण लक्षात नाही ठेवला त्यांनी.
संविधानाच्या कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्य सांगितलेली आहेत?
त्याला फंडामेंटल ड्युटीज म्हणतात, FD. अंदाजे
चला, हा प्रश्न म्हणजे उत्तर कोणी दिलेलं नाही. हा, सांगेल नाही आता. 51 अ. प्रश्न क्रमांक आता लक्षात घ्या, भानावर स्वाक्षरी करणारे पहिले व्यक्ती कोण होते?
पहिली सही.
भारतीय संविधानावर ज्यांनी पहिली सही केली, स्वाक्षरी केली, असे व्यक्ती कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर चुकलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पहिली स्वाक्षरी केलेली होती. प्रश्न नववा, 9 नंबरचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत?
विद्यमान सरन्यायाधीश. हा प्रश्न सगळ्यांना माहित पाहिजे. विशेष म्हणजे ते आपल्या महाराष्ट्राचे आहेत.
चला, हा प्रश्न प्रेक्षकांमध्ये जातोय. प्रेक्षकांमध्ये कल्याणीचाच फक्त हातवर आरती आहे. हा कल्याणी. भूषण गवई हे उत्तर बरोबर आहे.
तुम्ही ओके सर बघून घ्या. सोपा सोपा प्रश्न. दाखव दाखव. हा चला, प्रश्न असा आहे, चित्रातील व्यक्ती भारताच्या कोणत्या पदावर आहेत सांगा.
व्यक्तीचं नाव सांगा. महिला क्रिकेटपटूचं नाव काय? कौर. एकदम गरीब घरची मुलगी बरं का, हरियाणाची. सोपा प्रश्न एकदम, आलाच पाहिजे बरं का सगळ्यांना. सांग. हा, अशोक मामा, बरोबर आहे. अशोक सराफ म्हणायचं. हा मामा त्यांना टोपण नाव आहे, पण ते त्यांचं आडनाव काय? अशोक सराफ.
स्वागत आहे तुमचं आजच्या दुपारच्या अडीचच्या बातमीपत्रामध्ये. आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाचेगाव या ठिकाणी प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन केलं होतं आणि त्याचा निकाल आत्ताच माझ्या हातामध्ये आलेला आहे. मी तुमच्या सर्वांसमोर त्या निकालाचं वाचन करत आहे. या स्पर्धेमध्ये मुलांनी अतिशय छान सहभाग घेतला, सर्वांनी छान प्रश्नांची उत्तर दिली. यामध्ये राजगड गटाला सर्वात कमी मार्क मिळालेले आहेत, तरी त्यांनी छान प्रयत्न केला. 35 गुणासह ते आहे चौथ्या क्रमांकावर. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे सिंहगड. सिंहगड 49 गुणासह तिसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर द्वितीय क्रमांकावर आहे शिवनेरी गट. शिवनेरी गटानं चौथ्या फेरी अखेर गुण मिळवलेले आहेत 54 गुण. आणि या आजच्या स्पर्धेमध्ये 1 ते 5च्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे रायगड या गटाने 92 गुणासह ते प्रथम क्रमांकावर आले आहेत. सर्वांसाठी जोरदार टाळ्या. ठीक आहे, पुन्हा भेटू आपण 4च्या बातमीपत्रामध्ये. धन्यवाद.
3:30च्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत आणि आजच्या अंतिम ठळक बातम्या. आज आपल्या शाळेमध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली आणि यामध्ये इयत्ता 6वी ते 7वी गटामध्ये अंतिम निकाल आपल्या समोर. यामध्ये 62 गुण घेऊन राजगड गट मिळाला चतुर्थ क्रमांकावर आलेला आहे. त्यानंतर 69 गुण घेऊन रायगड गट तृतीय क्रमांकावर आलेला आहे. 105 गुण घेऊन शिवनेरी गट द्वितीय क्रमांकावर आलेला आहे. आणि शेवटच्या फेरीमध्ये खूप छान प्रश्नांची उत्तरं देऊन सिंहगड गट 108 गुणांसह या स्पर्धेतील विजेता ठरलेला आहे. या विजेता गटांचं खूप खूप स्वागत, अभिनंदन आणि या स्पर्धेचं खूप छान आयोजन Shinde sir, Sanap sir, Gire sir, Satpute sir या सर्वांनी केले या ठिकाणी, याबद्दल यांचे सुद्धा अभिनंदन.